नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मी PRAJESH PARTE तुमचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी आलो आहे कच्छला, जे मुंबईपासून 1000 किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि आज आपण पाहणार आहोत गुजरातमधील
सर्वात मोठा सफेद मैदान. मित्रांनो, याला रन ऑफ कच्छसुद्धा म्हटलं जातं. आत्ता सध्या इथे म्हणजे 1 डिसेंबरपासून ते 28 फेब्रुवारीपर्यंत इथे Rann utsav साजरा केला जातो, ज्याच्यासाठी आपण आता आलो आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे काहीच बघायला भेटणार नाही. त्यामुळे तुम्हाला यायचं असेल ना तर ह्या 3 महिन्याच्या आतमध्येच या, कारण 3 महिन्यानंतर तुम्हाला इथे काहीच दिसणार नाही, कारण की ही टेंट सिटी वगैरे हा पूर्ण एरिया ह्या 3 महिन्यासाठीच बनवलेला आहे. मित्रांनो, जर तुमचं यायचं प्लॅनिंग असेल तर ही व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये कमीत कमी बजेटमध्ये कसं येता येईल ते मी दाखवणार आहे. चला तर मग आता वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, आता आपण आहोत भुज बस स्टँडजवळ आणि आजच्या आपल्या व्हिडिओची सुरुवात होणार आहे भुजच्या बस स्टँडपासून. मित्रांनो, इथून आपल्याला जायचं आहे धोरडो गावात, जिथे Rann utsav साजरा होत आहे. इथून धोरडो गाव 87 किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि तुम्हाला 2.5 ते 3 तास लागणार आहेत तिथपर्यंत जाण्यासाठी. इथून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर भुजचं रेल्वे स्टेशन आहे. तुम्ही रेल्वे स्टेशनवरून उतरून मग इथे यावं लागणार आहे. 50 रुपयाच्या आसपास तिकीट आहे रात्रीचा आलात तर, नाहीतर 10-20 रुपयातसुद्धा तुम्ही दिवसाचे येऊ शकता. इथं आल्यावर तुम्हाला सकाळी 8:30 वाजता बस लागली जाते, जी तुम्हाला 10:30 या 11 वाजेपर्यंत धोरडोला पोहोचवेल. 120 रुपये तिकीट आहे आणि इथं आल्यावर पहिलं तुम्ही रिझर्वेशन करा, कारण की भरपूर गर्दी असते. हे जे तुम्हाला दिसतं ना, हे वेटिंग रूम आहे बस स्टँडचं. एवढं जबरदस्त बनवलं आहे ना मित्रांनो, वाटत नाही की बस स्टँडचं वेटिंग रूमसुद्धा एवढं जबरदस्त असेल. चला मित्रांनो, आता आपण आलो आहे 2 नंबरच्या प्लॅटफॉर्मवरती. इथून आपल्याला गाडी पकडून जायचं आहे धोरडो. मध्ये स्टॉप घेणार आहे भिरंडिया म्हणून जे स्टॉप आहे तिथे आपण थांबणार आहोत आणि डायरेक्ट जाणार आहे धोरडोला. आपली 5 नंबरची सीट आहे. हे बघा, सर्वात पहिला मी आलो, त्यामुळे तुम्हाला कोण आतमध्ये दिसणार नाही, पण भरपूर गर्दी असते. जेवढ्या बसेस जातात ना तिकडे त्या सर्व फुल जातात एकदम. हे पॅसेंजर ड्रॉप पॉईंट आणि मुसाफर उतरवानो. चला मित्रांनो, आता आपला प्रवास चालू झाला आहे. आपण जाणार आहोत बसने. जर तुम्हाला बसने जायचं नसेल तर तुम्ही बाईकने सुद्धा जाऊ शकता. इथे रेंटवरती बाईकसुद्धा भेटते. जर दोघेजण असाल तर तुम्हाला ह्या रस्त्यांची मजा घ्यायची असेल ना, पूर्ण एवढं जबरदस्त रस्ते आहेत, तर तुम्हाला ॲक्टिवाची किंमत आहे 600 रुपये पर डे. मला वाटतं 9 वाजेपर्यंत असतं, 9 to 9, 600 रुपये आणि पेट्रोल आपला. आणि जर तुम्हाला अजून चांगली बाईक हवी असेल, बुलेट हवी असेल, पल्सर हवी असेल तर तुम्हाला 1500च्या आसपास रेट आहेत, त्या रेटने तुम्ही जाऊ शकता. मित्रांनो, 1 ते 1.5 तासाचं अंतर कापल्यानंतर आपण थांबलो आहे भिरंडी या ठिकाणी. इथे आपल्याला चहा पाणी काय करायचं ते आपण करू शकतो, कारण की मध्ये कुठेच काही भेटणार नाही. त्यामुळे तुम्हाला हा लास्ट ऑप्शन आहे. इथेच तुम्ही काय घ्यायचं ते घेऊ शकता, पियायचं ते पिऊ शकता. त्याच्यानंतर आपल्याला डायरेक्ट धोरडोला गाडी थांबणार आहे, जिथे Rann utsav असणार आहे. चला आपण चहा पाणी करू आणि मग निघणार आहोत धोरडोच्या दिशेने.
मित्रांनो, हा जो तुम्हाला दिसतो ना हा रिसॉर्ट आहे, जो राहण्यासाठी सोय केली. एक गाव बनवल्यानं त्याच्यामध्ये छोटी छोटी अशी घरं बांधलेत आणि आपल्याला राहण्याची सोय केली. तुमचं जर बजेट कमी असेल ना तर तुम्ही इथे स्टे करू शकता, बेस्ट आहे. कारण धोरडो गावात जे टेंट बनवलेत ना ते खूप महाग आहेत. टेंट सिटीमधले 5 ते 6 हजार रुपये मला असं वाटतं सुरुवातची प्राईज आहे. आणि जसं जसं म्हणजे AC वगैरे असेल किंवा त्याच्यात अजून फॅसिलिटी पाहिजे असतील तर ते 10,000वर सुद्धा पर नाईट जातात. त्यामुळे तुम्ही हे जे मध्ये मध्ये तुम्हाला टेंट लागतात ना रिसॉर्ट, तिथेच राहून पुढे जाऊ शकता. फक्त अर्धा एक तासाचंच अंतर आहे पुढे जाईपर्यंत. आणि इथून फक्त 28 किलोमीटरचं अंतर बाकी आहे. सफेद रण, मातानो मढ आणि हाजीपीर इथून पुढे आपल्याला ते लागणार आहे. पण आपण फक्त जाणार आहोत सफेद रणपर्यंत, कारण की ही बस तिथपर्यंत जाते आणि तिथून पुन्हा रिटर्न होते. तुम्हाला जर बसने जायचं असेल ना तर संध्याकाळचं तिकीट काढू नका, कारण की ही बस 6 वाजता पुन्हा रिटर्न होते आणि आत्ता 11 वाजता रिटर्न होते, पण त्यामध्ये आपलं पूर्ण रन बघून होणार नाही. त्यामुळं संध्याकाळचं तिकीट काढू नका. जी गाडी भेटेल तिच्याने आपण जिथपर्यंत नाश्ता केला होता तिथपर्यंत तुम्ही कसेही जा आणि तिथून तुम्हाला भुजला जायला आरामात गाडी भेटते, जी 45 रुपयात तुम्हाला भुजवर घेऊन जाईल, भुज बस स्टँडपर्यंत. मित्रांनो, काहीच मिनिटात आपण पोहोचलो आहे रन ऑफ कच्छपर्यंत. इथून डाव्या हाताला टेंट सिटी आहे जी 1 किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि इथून उजव्या हाताला 4 किलोमीटरच्या अंतरावर आहे सफेद रण. मित्रांनो, आता आपण जाणार आहोत सफेद रणकडे आणि मग शेवटला जाऊ आपण. इथूनच फक्त 1 किलोमीटरच्या अंतरावर टेंट सिटी आहे तिकडे. पहिलं आपल्याला इथे उतरावं लागेल या भुजच्या बसमधून आणि त्याच्यानंतर ह्या ज्या ब्लू कलरच्या बसेस दिसतात ना, हे बघा ह्या समोर तुम्हाला बस दिसते ना ब्लू कलरच्या, त्याच्यामध्ये बसून आपल्याला पुढे जायचं आहे जिथे सफेद रण आहे तिथे. त्याच्या अगोदर तुम्हाला इथे उतरून एक फॉर्म भरावा लागतो, त्याच्यामध्ये तुमची पूर्ण डिटेल्स, ॲड्रेस वगैरे, आधार कार्ड नंबर वगैरे, मोबाईल नंबर आणि किती लोकं फिरायला आलेत त्यांची पूर्ण माहिती त्या फॉर्ममध्ये भरावी लागते. आणि त्याच्याच नंतर तुम्हाला 140 रुपयाचं तिकीट दिलं जातं आहे. मोठी माणसं असतील तर त्यांच्यासाठी 140 आणि लहान मुलांसाठी 70 रुपये तिकीट आहे. चला मित्रांनो, आता आपण गाडीमधून उतरू आणि इथूनच राईट साईडला हे बघा, ही आपली बस जिच्याने आपण आलो. आता ही 11 वाजता पुन्हा भुजला जाईल आणि ती पुन्हा येते 2-2:30 वाजता आणि ती जाते संध्याकाळी 6 वाजता. आणि हिच्या भरोशावर न राहता तुम्हाला जी गाडी भेटेल ना त्या गाडीने सटकायचा प्रयत्न करा, कारण की भुज रेल्वे स्टेशनवरून संध्याकाळी 8:30 वाजता ट्रेन सुटते जी तुम्हाला डायरेक्ट मुंबईला घेऊन जाईल. चला आता आपण आलो तिकीट घरच्या समोर. हा बारकोड दिसतो ना, याच्याने सुद्धा तुम्ही ऑनलाईन बुक करू शकता. आणि जर तुम्हाला ऑफलाईन बुक करायचं असेल तर इथून फॉर्म घ्यायचा, तो भरायचा, तुमची पूर्ण डिटेल्स याच्यामध्ये टाकायची, ॲड्रेस असो, तुमचं नाव असो, वय, mobile number, Aadhaar card number, हे सर्व त्या फॉर्ममध्ये भरावं लागतं. आणि त्याच्यानंतर आपल्याला उभं राहायचं आहे या लाईनमध्ये. इथे तुमच्याकडून 140 रुपये आणि फॉर्म घेतला जातो, तुमचा आधार कार्ड, ID card check केला जातो आणि त्याच्यानंतरच हे तिकीट दिलं जातं.
मित्रांनो, आता ड्रायव्हर आपला तिकीट चेक करतात आणि अर्धा तिकीट त्यांच्याकडे ठेवतात आणि अर्धा तिकीट आपल्याकडे दिलं जातं. जो अर्धा तिकीट ते घेतात तो पुढे जे चेकपोस्ट आहे तिथे हे तिकीट दिलं जातं. जे ऑफिसर आहेत चेक करायला त्यांच्याकडे ते दिलं जातं. चला आता आपण बसून जाऊया व्हाईट रन. चला 5 मिनिटात आपली बस निघले. अशा सतत बसेस चालू असतात ज्या तुम्हाला व्हाईट रनपर्यंत घेऊन जातात सतत. आणि जर तुम्हाला बसमध्ये जायचं नसेल तर इथे उंट गाड्यासुद्धा आहेत आणि रेलगाडीसुद्धा आहे, जी छोटीशी खेळण्यातली असते ना त्यातली. हे बघा, समोर तुम्हाला दिसत नाही उंट गाड्या आहेत, त्याच्यावरती बसूनसुद्धा तुम्ही जाऊ शकता. मित्रांनो, फायनली आपण पोहोचलो आहे धोरडोला, जिथे आहे सर्वात मोठं व्हाईट डिझर्ट म्हणजे सफेद रण. हे बघा, तुम्हाला दिसतंय, एवढं जबरदस्त वाटतं ना मित्रांनो. कालच्यापासून मी निघालोय, काल संध्याकाळी 6 वाजता बसलो होतो सुरतवरून आणि इथे आता यायला आपल्याला वाजलेत 11च्या आसपास झालंय. आणि एवढं जबरदस्त वाटतंय ना मित्रांनो इथं आल्यावर, लय भारी. म्हणजे जेवढं मी बघितलेलं होतं, जेवढं मला वाटत होतं त्याच्यापेक्षा भारी दिसतंय हे. भरपूर लोकं आलेत मित्रांनो. आत्ता सध्या तुम्हाला दुपारची कमी दिसत असेल, पण जेव्हा सूर्यास्त होतो ना त्यावेळी ज्या टेंट सिटीमध्ये राहणारी लोकं आहेत ती सगळी बाहेर पडतात, कारण की संध्याकाळचा प्रोग्राम असतो, डान्स वगैरे, जे मॅजिक शो वगैरे, तो संध्याकाळीच आपल्याला बघायला भेटणार आहे. हे सर्व लोकं आहेत ना ती सध्या वन डे ट्रिप करणारी आहेत, त्यामुळं आत्ता ही दुपारची तुम्हाला बघायला भेटणार आहेत, कारण की त्यांना परत जायचं असतं, त्यामुळं ही दुपारची येतात. जर तुम्ही राहायला आलात ना तर तुम्हाला संध्याकाळचं जेवढं काय आहे ते इथे बघायला भेटेल प्रोग्राम वगैरे. हे बघा, हे असे ड्रेस इथे अवेलेबल आहेत जे तुम्ही भाड्याने घेऊन घालून इथे पूर्ण ह्या कच्छच्या संस्कृतीचा आनंद घेऊ शकता. मित्रांनो, हे मीठ आहे, जेवढं तुम्हाला दिसेल ना, म्हणजे तुमच्या डोळ्यांनी पाहता येईल ना, तेवढ्या किलोमीटरच्या आसपास हा फक्त मिठाचा भाग आहे जो पूर्ण या मैदानात पसरलेला आहे. बघा,
इकडे मोठी मोठी पापडी आहे यार. हे बघा, हा मीठ आहे. हे बघा, हे मोठे आहेत तसे. हे बघा, हेच पूर्ण जमिनीवर आहे म्हणून हे पूर्ण व्हाईट दिसतंय. बघा, हे बघा, पूर्ण जिकडे बघाल ना तिकडे तुम्हाला हेच बघायला भेटणार आहे. खारं पाणी आहे, तो आता सुकलं आहे, त्यामुळे व्हाईट झालं आहे सर्व. आता ओलसर आहे थोडं. जेवढे पुढे जाल ना तुम्ही, तुम्हाला हेच बघायला भेटेल. इथे थोडीशी ओली माती आहे. तिकडे असं जिथून आपण आलो ना तिकडे सुकं सुकं आहे, पण ह्या बाजूला हे बघा ओलं आहे, खाली चिखल आहे.
हे सर्व तेच आहे. संध्याकाळच्या वेळी सनसेट वगैरे मस्त होतं आणि रात्रीच्या वेळी इथे प्रोग्राम म्हणजे असतो, जे टेंट सिटी आहे ना तिथे तिथे नाचगाणं वगैरे म्हणजे संध्याकाळच्या रात्रीच्या वेळी केले जातात. तुम्ही राहायलासुद्धा येऊ शकता, पण तुमचं बजेट जर कमी असेल तर तुम्ही एका दिवसात रिटर्न होऊ शकता. असं हे ठिकाण आहे, कारण की टेंट सिटीमधलं भाडं भरपूर आहे, त्यामुळं आपल्याला ते परवडणार नाही. मला जायचं होतं ढोलावीराला, पण आज 26 जानेवारी असल्यामुळे तिथे बंद आहे, त्यामुळे मी तिथपर्यंत जाऊ शकत नाही. म्हणून मी बाईक न घेता भुजमधून मी आलो आहे बसने, कारण की जर मला तिथे जायला लागलं असतं तर बस तिथपर्यंत जाणार नाही. पण आज ते बंद असल्यामुळे इथे जास्त आहे, बंद असल्यामुळे मी बाईक न घेता भुजमधून डायरेक्ट कच्छला आलो आहे बसने. जर तुम्हाला ढोलावीराला जायचं असेल, म्हणजे कच्छपासून ते भरपूर लांब आहे, तर तुमच्याकडे बाईक किंवा कार असणं गरजेचंच आहे. कारण की जो मेन आहे ना स्वर्गाचा रस्ता त्याला नाव आहे, तिथपर्यंत तिथून जर तुम्हाला जायचं असेल तर तुमची स्वतःची गाडी पाहिजे. बघू, मी आज प्रयत्न करेल, थांबायला भेटलं तर थांबेल आणि मग उद्या आपण सकाळी निघणार आहोत ढोलावीरा. गेलो तर नक्की नाही, बघू घरी विचारून बघतो. <laughs> असं एवढं जबरदस्त वाटतंय ना, जिकडे बघाल तिकडे एवढं मस्त गार वातावरण आहे. आणि बघा ऊन आहे, सूर्य माझ्या डोक्यावर आहे आणि तरीसुद्धा इथे थोडंसं सुद्धा गरम म्हणजे गरमी होत नाही आणि सूर्याचं काहीच जाणवत नाही. म्हणजे एवढा ताप बसून तुम्ही मस्तपैकी नाश्ता वगैरे करू शकता एवढ्या वाईट वातावरणामध्ये. लय भारी. भरपूर म्हणजे गेल्या वर्षापासून मी प्रयत्न करत होतो की मला इथपर्यंत यायचं आहे, यायचं आहे, आपल्याला व्हिडिओ बनवायची आहे, पण गेल्या वर्षी नाही चान्स भेटला, पण ह्या वर्षी आलोच. हे बघा, ही मस्त करकर आवाज येतो एकदम, बघा मस्तपैकी आवाज येतोय. बघू आता पुढे तिकडे जाऊ आणि जे अजून काही तुम्हाला दाखवता येईल ते दाखवायचा प्रयत्न करेल. जेवढं तुम्ही पुढे जाल ना तेवढं वाईट वाईट एकदम होत चाललंय आणि नरम नरम जमीन. बघ माझ्या मी चालते त्याचा पण तुम्हाला आवाज येत असेल.
जाम भारी वाटतं मित्रांनो.
मित्रांनो, हीच ती ट्रेन जी मी तुम्हाला मगाशी बोललो होतो की तुम्हाला जर बसने प्रवास करायचा नसेल आतमध्ये येण्यासाठी तर तुम्ही ह्या ट्रेनने सुद्धा आतमध्ये येऊ शकता. चला, जाता जाता मस्तपैकी एक उंटाचा राऊंड घेतो आणि त्याच्यानंतर आपण जाणार आहोत जिथे स्टॉल लागलेत गुजराती कपडे वगैरे, गुजराती भांडी, त्याच्या आतमध्ये आता आपण जाणार आहोत. हे बघा, शक्ती क्राफ्टचं आहे. इथे आतमध्ये तुम्हाला सर्व प्रकारचे कपडे वगैरे, काही चपली वगैरे बघायचे असतील किंवा घ्यायचे असतील, शॉपिंग करायचं असेल तर तुम्हाला इथे सर्व अवेलेबल आहे. हे बघा, आता आपण आलो आतमध्ये आणि हे जेवढे तुम्हाला बघायला भेटत नाही स्टॉल आहेत जे तुम्हाला शॉपिंगसाठी इथे उभारण्यात आलेत. हे बघा, एवढं जबरदस्त वाटत ना आणि परफेक्ट जर कपडे तुम्हाला घ्यायचे असतील तर इथेच या, कारण की एवढे भारी वाटतात ना. थोडेसे महाग पडणार आहेत, त्यामुळं बजेट कमी असेल तर आपण नाही घेऊ शकत, एवढे महाग आहेत. हे बघा, चप्पल्स वगैरे अशा भरपूर गोष्टी आहेत इथे. तुम्हाला गोधडीसुद्धा इथे अवेलेबल आहे, तीसुद्धा तुम्ही इथे घेऊन इथून जाऊ शकता. चला मित्रांनो, आता आपण आलो बाहेरच्या बाजूला. आपला रन बघून झाला आहे आणि जे स्टॉल लागले होते ते सुद्धा आपण बघितलेत. हे ट्रक तुम्हाला दिसत नाही, सगळे ट्रक मिठाने भरले आहेत, कारण की समोरच्या बाजूला मोठे मोठे मैदान आहेत मिठाचे, तेथून मीठ काढला जातो आणि तो भुजला पाठवला जातो असं मला वाटते, कारण की भुजला सुद्धा असे ट्रक तुम्हाला बघायला भेटणार आहेत जे ह्या बाजूने जातात. मला वाटतं तिकडे कारखाना असेल, त्या कारखान्यात हा मीठ फिल्टरसाठी पाठवला जात असेल. चला, आता आपण चाललो टेंट सिटीकडे. आपल्याला टेंट सिटीमध्ये एंट्री नाही, ज्यांनी बुकिंग केले त्यांनाच आतमध्ये एंट्री आहे, त्यामुळे आपण जाऊ शकत नाही. मी तुम्हाला फक्त हे बाहेरूनच दाखवते, आता सध्या बंद आहे, त्यामुळे आपल्याला आता काहीच बघायला भेटणार नाही. मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, जर तुम्हाला इथे यायचं असेल तर भुजपासून इथे 8:30 वाजता बस आहे जी तुम्हाला 10:30 वाजेपर्यंत इथं सोडते आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला पुन्हा रिटर्न जायचं असेल तर संध्याकाळी 6ची बस आहे. त्या बसला न थांबता तुम्ही जी भेटेल त्या गाडीनी भुजकडे निघा, कारण की 8:30 वाजता इथूनच भुज स्टेशनपासून मुंबईला जाणारी ट्रेन आहे.
चला मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, धन्यवाद.